उजनीच्या पात्रात काल संध्याकाळी सहा वाजता वादळी वाऱ्यामुळं बोट उलटली आणि या बोटीमध्ये करमाळ्याहून येणारे इंदापूर तालुक्यातील कळाशीकडे येणारे पाच ते सहा जण बेपत्ता झालेले आहेत. यातील एक जण वाचला म परंतु इतरांचा शोध लागलेला नाही. काल संध्याकाळी सहा वाजल्यापासून शोध मोहीम सुरू आहे. आता राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन पथकाची व्यवस्थापन प यंत्रणेची पथकं देखील या ठिकाणी कार्यरत झालेले आहेत. परंतु काल संध्याकाळी सहा वाजल्यापासून हे आप्तजन याच ठिकाणी बसलेले आहेत की जे आपले नातेवाईक या ठिकाणी बेपत्ता झालेले आहेत, बुडालेले आहेत, त्यांचा शोध लागेल. उजनीचा काठ एरवी सकाळच्या वेळी शांत भासतोच, परंतु तो यावेळी जास्त भेसूर वाटतोय, कारण काही दिवसांपूर्वी देखील उजनीमध्ये अशाच प्रकारे बोट उलटली होती आणि आता या अवकाळी पावसाच्या पूर्वमोसमी पावसाच्या काळामध्ये सुटणाऱ्या वादळी वा वाऱ्यामध्ये बोट उलटण्याचा प्रसंग पुन्हा एकदा ओढवलेला आहे. आणि या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापन पथकाची शोधकार्याची मोहीम सुरू झालेली आहे. pune आणि सोलापूरवरून ही आपत्ती का आपत्ती व्यवस्थापन पथकं आलेली आहेत. स्थानिक मच्छीमार तसेच प्रशिक्षित पाणबुड्यांच्या सहाय्याने देखील या ठिकाणी शोध घेतला जातोय. काल रात्रीपासून ही मोहीम अव्याहतपणे सुरू आहे, परंतु अजूनही कोणाचा शोध लागलेला नाही. या घटनेमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल डोंगरे हे मात्र बचावलेले आहेत. त्यांनी पोहत पोहत येऊन उजनीचा काठ गाठला असं सांगितलं जातंय, मात्र इतरांचा शोध लागलेला नाही आणि म्हणूनच त्यांचा शोध तातडीने लागावा यासाठी ही राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन पथकाचे देखील जवान आहेत ते कार्यरत झालेले आहेत. त्यांचं शोधकार्य सुरू आहे आणि स्थानिक मच्छीमारही रात्रीपासून या ठिकाणी थांबून आहेत. या ठिकाणी पाण्यामध्ये शोध घेत आहेत. जवळपास बारा तास उलटले, अजूनही शोधकार्य सुरूच आहे.